नाशिक शहरात झालेल्या हिंदू मुस्लिम दंगलीनंतर शहरात तणावपूर्ण शांतता असून परिस्थिती पूर्णतः पोलीस प्रशासनाच्या नियंत्रणात आहे. ज्यांनी ही दंगल घडवली त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचं काम पोलीस प्रशासनाकडून सुरू आहे. तसंच या ठिकाणी अतिरिक्त बंदोबस्त करण्यात आला आहे. नाशिक शहरात आज कोणताही बंद नसून सर्व व्यवहार सुरळीत सुरू राहणार आहेत, अशी माहिती पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी दिली आहे.
नाशिक शहरातील भद्रकाली पोलीस ठाणे हद्दीमध्ये दोन जमाव समोरासमोर येण्याची घटना घडली होती. पोलिसांनी तात्काळ कारवाई करून जमावाला त्या जमावाला त्या ठिकाणाहून काढून दिलं. या प्रसंगी जे दोषी आहेत त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आले असून परिस्थिती शांतता आहे.
बांगलादेशमध्ये हिंदूंवर होणाऱ्या अत्याचारांचा निषेध करण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी काल काही ठिकाणी बंदचं आवाहन केलं होतं. या आवाहनाला प्रतिसाद देत नंदुरबारमध्ये शहरासह काही मोठ्या गावांमध्ये बंद पाळण्यात आला. नाशिकमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीनं निघालेल्या मोर्चादरम्यान दोन गटांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. या पार्श्वभूमीवर मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करून परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. सध्या नाशिक शहरात जमावबंदी लागू करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.